Hey guys, मी आहे prajakta आणि तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे me prajakta या चॅनलवर. तर आज असं वातावरण झालं ना, एवढं आभाळ आलं आहे बाहेर की एकदम असं थोडंसं बोरिंग वातावरण आहे बाहेर आणि मुलं गेलेली आहेत शाळेत. आवरत आहे मी थोडंसं घरातलं.
तर श्रद्धाने मस्त आणि डिलिशियस असे डोनट पाठवलेत, एकदम भारी.
तर श्रद्धाने पाठवलेत मस्त असे डोनट. Welcome back. So मला आज मूड आलेला आहे की चला आज आपण साडी घालावी आणि छान एक संक्रांतीचा साधा सोपा लुक तुमच्यासोबत शेअर करते. तर मागे मी ॲनिव्हर्सरीच्या दिवशी एक साधा सिम्पल झटपट होणारा असा makeup लुक क्रिएट केला होता आणि तो खूप छान दिसतो ॲक्च्युली. खूप असं हेवी मेकअप मला पण फारसा आवडत नाही आणि बऱ्याच वेळा बाहेर गेल्यानंतर आपल्याला पण ते अनकम्फर्टेबल होतं. पटकन असा एक मेकअप लुक. आता फक्त मी साडी वेअर केलेली आहे आणि ती पूर्ण तुम्हाला थोड्या वेळात दाखवतेच. तर आता काय करते, फक्त मी मॉइश्चरायझर लावलेला आहे, आता सध्या काहीही लावलेलं नाही आहे. तर मेकअप करायला घेते आणि मग तुमच्यासोबत शेअर करते हा संपूर्ण माझा मेकअप लुक. तर फटाफट मला करायचा आहे, मुलं शाळेतनं यायच्या आधी, तर चला करायला घेऊया.
तर चला बघूयात हा मेकअप लुक कसा क्रिएट करायचा. एकदम साधा आणि सिम्पल आहे. सगळ्यात आधी आपल्याला मॉइश्चरायझर लावून घ्यायचं. मी ऑलरेडी लावलेलं आहे, परंतु माझी स्किन थोडी ड्राय आहे, मला वाटलं की पुन्हा एकदा लावावं, सो मी पुन्हा एकदा मॉइश्चरायझर लावलं आहे. त्यानंतर मी अप्लाय केलेला आहे पोर प्रायमर. सो माझ्याकडे प्रायमर आहे, दोन प्रकारचे प्रायमर असतात. एक पोर प्रायमर असतं आणि दुसरं आहे आपलं नॉर्मल प्रायमर. प्रायमर प्रत्येक मेकअपच्या आधी तुम्ही कंपल्सरी लावा. तर प्रायमर लावल्यानंतर मी घेतलेली आहे बी बी क्रीम आणि त्यामध्ये माझ्याकडे लिक्विड हायलायटर आहे. सो हे टाकल्याने आपल्याला छान असा ग्लॉसी, आपला जो नॉर्मल मेकअप असतो परंतु तरीही छान ग्लोई आणि ग्लॉसी दिसतो. तर तुमच्याकडे जर लिक्विड हायलायटर नसेल तर तुम्ही पावडर हायलायटरसुद्धा तुमच्या बी बी क्रीममध्ये ॲड करू शकता. त्यानंतर कॉम्पॅक्ट पावडरने मी मेकअप थोडासा सेट केलेला आहे. आणि जेव्हा आपण कुठली बी बी क्रीम किंवा फाउंडेशन वगैरे लावतो तर आयब्रो थोडेसे आपले लाईटन होतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आयब्रो फिल करून घ्यायचे आहेत पेन्सिलने. आणि त्यानंतर मी आता अप्लाय करते आहे काजळ. सो काजळ लावताना थोडंसं थिक काजळ मी आज लावणार आहे, कारण मला फक्त खालच्याच बाजूने काजळ अप्लाय करायचं आहे, वरच्या साईडने मी लायनर लावणार नाही आहे. तर थोडंसं थिक लावलं होतं आणि त्यानंतर आपल्याला ब्लॅक कलरचं जे आयशॅडो असतं त्याने ते थोडंसं सेट करून घ्यायचं खालच्या बाजूने, त्यामुळे होतं काय की ते पसरत नाही. त्यानंतर थोडासा मस्कारा अप्लाय केलेला आहे, ब्लश लावायचा आहे आपल्याला, तुम्हाला आवडत असेल तर. आणि माझ्याकडे हायलायटर आहे, त्यामध्ये सिल्वर कलर होता. सो मी काय केलं की ते थोडंसं डोळ्यांच्या आयलिड्सला लावून घेतलं, कारण साडीवर सुद्धा सिल्वर शेड होता. मी फार वरच्या बाजूने लायनर वगैरे काजळ काहीही लावलेलं नाही आहे आज, ॲज it is ठेवलेलं आहे. फक्त थोडासा सिल्वर शेड मी वरच्या बाजूने लावून घेतला.
त्यानंतर हायलायटर लावून घेत आहे आपल्या हाय पॉईंट्सवर. इथे आपले बोन्स जे असतात, नेक बोन्स, त्यावर सुद्धा हायलायटर लावलं तरी ते खूप छान दिसतात. सो तुम्ही अशा पद्धतीने लावू शकता. तर इथे तुम्ही बघाल तर तुम्हाला एक शाईन दिसून येईल हायलायटर लावल्यानंतर. त्यानंतर फायनली मी अप्लाय करते आहे लिपस्टिक आणि इथे एकदम सोपा साधा मेकअप लुक आपला क्रिएट झालेला आहे. तर इथे मी ब्राऊन शेडची लिपस्टिक लावलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम सिम्पल मेकअप केलेला आहे आणि बऱ्याच वेळा आपल्याला पटकन कुठे जायचं असतं तर तुम्ही हा मेकअप एकदम कमी प्रोडक्ट्समध्ये करू शकता आणि असा मेकअप तुम्ही नॉर्मल आपल्या ड्रेसवर सुद्धा करू शकता.
आता मी एकदम असा ग्लोई मेकअप तुम्हाला शिकवलेला आहे. थोडीशी वेगळी हॅक वापरली आहे आणि डोळ्यांचा मेकअप मी फक्त काजळ खालच्या साईडने लावलेला आहे. आणि बऱ्याच वेळा आपण बघतो करीना कपूर वगैरे ते जे असतात त्यांचं फक्त लोअर लाईनला असतं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून ब्रॉड ते करू शकता. मी थोडंसं ते पुन्हा क्लिअर केलं कारण मला असं आपल्याला सवय नसते त्यामुळे ते खूप विचित्र <laughs> वाटतं ॲक्च्युली. तर आता मी ज्वेलरी घातलेली नाही आहे, तर थोडीशी फार नाही, एकदम लाईट वेट ज्वेलरी घालते आणि तुम्हाला दाखवते फायनल लुक कसा आहे तो.
तर इथे ज्वेलरी घालताना मी एक रील केली होती, ती मी इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझं इंस्टाग्रामचं पेज आहे me prajakta दिघे या नावाने. सो तुम्ही तिथे जाऊन माझे जे लाईफ अपडेट्स असतात किंवा मी कुठे बाहेर गेले किंवा काही मला तुम्हाला शेअर करायचं असेल तर मी इंस्टाग्रामवर आधी शेअर करते, यूट्यूबला त्यानंतर येतं. त्यामुळे जर तुम्ही इंस्टाग्रामवर असाल तर नक्की me prajakta दिघे नावाचं माझं अकाउंट आहे, सो तिथे जाऊन मला फॉलो करू शकता. ज्यामुळे तिथे ज्या रील्स वगैरे टाकते मी, बऱ्याच वेळा छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ बनवते आणि तिथे पोस्ट करत असते. कुठे बाहेर गेली तरी तिथे स्टोरी वगैरे ॲड करत असते. सो नक्की तिथे फॉलो करा. तर हा ऑर्गेन्झा साडीचा प्रकार जो आहे मी पहिल्यांदाच वेअर केलेला आहे. एकदम छान चापून चोपून साडी बस, फारशी ही साडी फुगत सुद्धा नाही, त्यामुळे एकदम छान लुक येतो आणि यामध्ये खूप सारे कलर आणि आणखीन डिझाईन सुद्धा अवेलेबल आहेत. सो ही साडी मला खरंच खूप आवडली आहे.
तर मी साडी घातलेली आहे आणि थोडीशी ज्वेलरी, ऑक्सिडाईज ज्वेलरी घातलेली आहे आणि हे मंगळसूत्र घातलंय, ऑक्सिडाईजवालंच आहे. आणि थोडंसं नवरात्रीमध्ये जी ज्वेलरी घेतली होती ती यावर खूप छान मॅच झालेली आहे, तर ती घातलेली आहे. आणि अशा पद्धतीने झटपट सुंदर तुम्ही मेकअप करू शकता आणि छान असा शायनी मेकअप तुमचा होतो. जी मी ट्रिक तुम्हाला सांगितलेली आहे ती तुम्ही वापरली तर मस्त असा तुमचा मेकअप होईल. तर कसा वाटला तुम्हाला हा मेकअप? तर मी बऱ्याच वेळ आत्ता खूप वेळ झाला, साधारणतः मेकअप करून अडीच दोन अडीच तास झाले. मी जरा रील्स आणि फोटोज वगैरे काढत बसले, बराच वेळ गेला त्यामध्ये. तर अशा प्रकारे हा मेकअप मी केलेला आहे आणि हा जो ब्लाऊज आहे अजून फिटिंग करायचा बाकी आहे, नवीनच घेतलेला आहे तर तो घातलेला आहे. आणि ही जी साडी आहे ती मी तुम्हाला ऑलरेडी संक्रांतीच्या हॉलमध्ये किंवा संक्रांतीचा जे साड्यांचा व्हिडिओ दाखवला त्यात दाखवलेली आहे. यामध्ये भरपूर सारे कलर्स अवेलेबल आहेत. जर तुम्हाला ही साडी घ्यायची असेल तर या साडीची प्राईस फक्त आणि फक्त आहे सेवन फिफ्टी रुपीज. आणि ते नक्षत्र क्रिएशन असं पेज आहे, त्या पेजला तुम्ही जर व्हिजिट केलं तर तिथे तुम्हाला यामध्ये एक सुंदर डिझाईन आलेली आहे अजून एक, ती बघायला मिळेल आणि यामधले सुद्धा कलर बघायला मिळतील. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, सो त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही साडी जर तुम्हाला आवडली असेल तर परचेस करू.
आता बराच वेळ झाला होता फोटो आणि व्हिडिओ काढून, सो मला लागलेली आहे भूक. मिस्टर पायनॅपल घेऊन आले होते आणि सियानी बघा माझ्या ब्लाऊजसारखाच टॉप शोधून आणला आहे. सो तिचं असं असतं की मम्मीनी जे घातलं आहे त्याच गोष्टी तिला करायच्या असतात आणि तीसुद्धा लगेच जाऊन एक टॉप घेऊन आली तिला जो मिळाला तो.
हा संपूर्ण साडीचा लुक आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान खूप सुंदर दिसते. आणि ही ओव्हरऑल एकसारखीच आहे, म्हणजे पदर वेगळा नाहीये, ओव्हरऑल एकसारखीच आहे. आणि यावर तुम्हाला ब्लाऊज पीस जे आहे ते वेगळं आहे, व्हाईट कलरचंच आहे, जसं मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर खूप सुंदर मस्त अशी वारली प्रिंटची साडी आहे. यामध्ये अजून एक सुंदर डिझाईन आहे, तुम्ही पेजवर जाऊन बघू शकता. साडी वगैरे काढून ठेवलेली आहे आणि आता मला Makeup क्लीन करायचा, तर मी विचार केला तुमच्यासोबत शेअर करू. जेव्हा आपण Makeup करतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे Makeup क्लीन करणंही तेवढंच गरजेचं असतं. कारण जर आपण अशाच मेकअपने झोपलो रात्री किंवा तसाच बराच वेळ Makeup ठेवला तर आपली स्किन खराब होते आणि त्यामुळे कुठलंही मिसेलर वॉटर तुम्ही घेऊ शकता. आता माझ्याकडे गार्नियरचं आहे, कॉटन पॅड्स मिळतात तुम्हाला ऑनलाईन मिळून जातील. आणि नेहमी लक्षात ठेवा की मिसेलर वॉटरने किंवा तुम्ही नॉर्मल आपलं बेबी ऑइल जे असतं जॉन्सन्स बेबीचं, त्याने सुद्धा पूर्ण Makeup रिमूव्ह करू शकता. जर तुमची ऑइली स्किन नसेल तर त्याने व्यवस्थित Makeup सगळा रिमूव्ह होतो. तर आता मी मिसेलर वॉटर घेतलेली आहे, पूर्ण Makeup क्लीन करणार आहे. आणि Makeup क्लीन केल्यानंतर एकदा छान फेसवॉश लावा, मिनिटभर चेहऱ्यावर मस्त फेसवॉश करा, पूर्ण त्याचा फेस जो आहे तो चेहऱ्यावर पूर्ण पसरू द्या. आणि त्यानंतर छान असं चेहरा धुतला की त्याच्यानंतर एक माइल्ड असं मॉइश्चरायझर किंवा नाईट क्रीम, तुम्ही रात्री Makeup काढला असेल तर नाईट क्रीम वगैरे लावा आणि मग झोपा. कारण काय होतं, या मेकअपमुळे आपली स्किन बऱ्याच वेळा ड्राय पण होते आणि आपले ओठ जे असतात ते सुद्धा लिपस्टिक वगैरे लावतो आपण, सो ते सुद्धा क्लीन करून त्याला पण छान असं एखादा लिप बाम वगैरे लावा आणि मग झोपा, म्हणजे आपली स्किन जी आहे ती ॲज it is राहते. तर आता माझा जो Makeup नंतरचा जो रुटीन आहे तो मी आता करते. तर आज डोळ्यांना फारसा Makeup नव्हता, फक्त काजळ आणि मस्कारा लावलेला आहे. सो हे काढून घ्यायचं आहे आपल्याला.
तर आता Makeup क्लीन झाल्यानंतर आपल्याला करायचा आहे फेस वॉश आणि त्यानंतर कुठलीही नाईट क्रीम तुम्ही लावू शकता.
चला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो इथेच थांबवते. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा जो ब्लाऊज आहे तो मी मिशोवरून घेतलेला आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चलो बाय बाय.